हॅलो, स्वागत आहे तुमचं आपला भक्ती वयंबस चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत यूगंधरा डॉक्टर सुमती क्षेत्रामाडे लिखित कथालेखन. तर चला कथेला सुरुवात करूया. आज सकाळी जेव्हा युगाला जाग आली तेव्हा सर्वत्र सोनेरी सूर्यप्रकाश पसरलेला होता. ती झटकन कॉटवर उठून बसली. तिला आश्चर्य वाटले, कारण तिला नेहमी 5:30ला जाग येते आणि आज इतका उशीर झाला होता. रोज ती उठल्यावर लगेच नानांना हाक मारते. त्यांचे सकाळचे कामे होईपर्यंत ती स्वतःची कामे आणि चहा बनवून घेते. चहा पिता पिता सकाळ होते आणि मग ती नानांबरोबर फिरायला जाते. परीक्षेच्या दिवसांतही तिचा हा नित्यक्रम कधी चुकलेला नाही, पण आज तिला जाग आली नव्हती आणि नानांनीही तिला उठवले नव्हते. कदाचित नाना काल खूप थकले होते, त्यामुळे त्यांना पहाटे जाग आली नसेल असे तिने विचार केला आणि त्यांना झोपू दिले. ती उठून खाली आली आणि जिन्याच्या चौकटीतून तिने नानांच्या खोलीत डोकावून पाहिले. कॉट रिकामी होती आणि पांघरायची चादर व्यवस्थित घडी करून ठेवलेली होती. याचा अर्थ नाना खूप वेळ आधीच उठले होते. ती जिना उतरू लागली. स्वयंपाकघरात कुणाच्या तरी बोलण्याचा आवाज येत होता, म्हणजे नाना फिरायला गेले नसावेत. पण खाली उतरल्यावर तिला एका अनोळखी पुरुषाचा आवाज ऐकू आला. माझघरात तिला सामानाचा ढीग दिसला. एक गच्च भरलेले पोते, दोन मोठ्या टोपल्या, 3-4 सुपल्या, रोवळ्या आणि हिराच्या केरसुण्या होत्या. सामानासोबतच तिला आंबे आणि फणसाचा वास आला, ज्यामुळे तिला समजले की मामा आले आहेत आणि त्यामुळेच आई इतकी आनंदी दिसत आहे. तिचे मामा कोकणात मोठे जमीनदार होते. केवळ त्यांच्या गावाचेच नव्हे तर देऊळवाडी गावची बहुतेक शेतजमीन त्यांचीच होती. ही त्यांची पिढीजात जमीनदारी होती, जी तिच्या आजोबांनी चांगली जपली होती आणि मामांनी त्यात आणखी भर घातली होती. भात शेतीशिवाय त्यांच्याकडे नारळ आणि पोफळीच्या बागाही होत्या. मामांना 3 बहिणी होत्या, पण युगाच्या आईवर त्यांचे विशेष प्रेम होते. जेव्हा तिची आई माहेरी जायची तेव्हा मामा तिला भरभरून देत असत. माझघरात पडलेले सामान हे त्याचेच प्रतीक होते. ती माझघरातून थेट मागच्या दारी गेली. थोड्या वेळाने तोंड धुवून ती स्वयंपाकघरात गेली तेव्हा तिला मामा दिसले नाहीत, पण एक बलवान तरुण चुलीजवळ बसून तिच्या आईशी गप्पा मारत होता. तो पाठमोरा बसला होता, तरी तिला वाटले की हा तिचा मामेभाऊ श्रीधर असावा. आई त्याच्याशी बोलण्यात गुंग होती आणि तिचा चेहरा खूप प्रसन्न दिसत होता. युगा चुलीजवळ आली तरी तिचे लक्ष गेले नाही. मग युगानेच विचारले, आई, नाना फिरायला गेलेत? आई म्हणाली, हो, देवावरचं फूल चुकेल, पण त्यांचं फिरणं कधी चुकायचं नाही. युगा, ह्याला ओळखलंस? आईजवळ आपला पाट मांडीत ती म्हणाली, हो, हा आपला शिरूदादा ना? आईने कौतुकाने म्हटले, पाहिलं श्रीधर, अन तू म्हणालास युगा काही मला ओळखायची नाही. पाटावर बसलेल्या युगाकडे तो एकटक बघत होता. तो श्वास घ्यायलाही विसरून गेला होता. तिचे सौंदर्य त्याच्या डोळ्यात मावत नव्हते. त्याची दृष्टी दिपली होती. क्षणभरानंतर तो म्हणाला, बरं का त्या, पण हिला मात्र मी ओळखलं नसतं. केवढा बदल झालाय हिच्यात. आई म्हणाली, गेल्या 5-6 वर्षांत तू पाहिली नाहीस. मॅट्रिक व्हायच्या आधी देऊळवाडीला आली होती, त्यानंतर आलीये कुठं?
गेल्या वर्षी माझ्याबरोबर चल म्हटलं, पण पुस्तकांनी हिला सोडायला हवं ना? श्रीधर म्हणाला, हिनं पुस्तकांना सोडलं नाही म्हणून तर पहिली आली. आत्या, फर्स्ट क्लास येणं म्हणजे काय चेष्टा आहे? आम्ही सगळा जन्म घालवला तरी आम्हाला ते जमायचं नाही. आई हसून युगाकडे पाहत म्हणाली, तुला तिचं कौतुक वाटणारच. तिच्या स्वरात एक विशिष्ट अर्थ होता जो युगाच्या लक्षात आला. ती मनात किंचित हसली आणि तिने चहाचा कप तोंडाला लावला. आपल्या आत्याच्या बोलण्याने आणि युगाच्या स्मितहास्याने श्रीधर खूप खुश झाला. त्याने उत्साहाने म्हटले, या कौतुकाची किंमत किती भारी आहे याचा काल मला अचानक अनुभव आला. आईने विचारले, खरं म्हणतोस की काय? तू कसा रे? श्रीधर म्हणाला, अगं आत्या, काल माझ्या डब्यात कॉलेजची बरीच पोरं होती. त्यांची कुठेतरी ट्रिप चालली होती. BA च्या रिझल्टचं बोलणं चाललं होतं. साहजिकच पहिली आलेली मुलगी त्यांच्या चर्चेच्या केंद्रस्थानी होती. काहीजण तिच्यावर स्तुतिसुमने उधळीत होते, तर काही असूयेपोटी तिची निंदा करत होते. वृत्तपत्रांत हिचा फोटो छापून आला होता ना, त्याचं एक विद्यार्थी रसाळ रसग्रहण करीत होता. त्यांचं बोलणं ऐकता ऐकता त्यांना मी माझी ओळख करून दिली. त्या फर्स्ट क्लास मुलीचा मी कोण हे जरा दिमाखानं सांगितलं. आणि मग काय, जादूची कांडी फिरवल्यासारखा एकदम माझा भाव वाढला. गर्दीत उभं राहायला जागा नव्हती, ती बसायला जागा मिळाली. चहा सिगरेट असा थेट पाहुणचार झाला. आत्या अभिमानाने भाच्याकडे पाहत राहिली. युगा चहाचे घोट घेत मनात हसत होती. मग मोठ्याने हसून ती म्हणाली, शिरूदादा, माझ्या बुद्धिबलापेक्षा तुझ्या बलदंड देहाचा त्यांच्यावर जबरदस्त प्रभाव पडला असणार निश्चित. तुला बसायला जागा दिली नाही तर एकेकाला उचलून तू सरळ दाराबाहेर झुगारून देशील अशी त्यांना धास्ती वाटली आणि म्हणून बिचाऱ्यांनी अगतिक होऊन तुला उत्सवमूर्ती बनवले. बलदंड शरीर हा पुरुषाचा मानदंड असतो. तिच्या या गौरवपर बोलण्याने तो खूप खुश झाला. मनोमन त्याने स्वतःला धन्य मानले. आईही खुश झाली. त्याने आपल्या मजबूत बाहूंना पाहिले आणि हसून म्हटले, लहानपणाचा तो दुर्गुण अजूनही माझ्यातून समूळ नष्ट झाला नाही. गर्दीच्या वेळी त्याचा प्रयोग करण्याची इच्छा कधीकधी अजूनही उफाळून येते. युगाने विचारपूर्वक विषयांतर केले. त्याला पुढे नेत ती म्हणाली, लहानपणी शेजारच्या त्या गंप्याला तू नदीत फेकलं होतंस. श्रीधर म्हणाला, त्याची आठवण तुला आहे अजून? युगा म्हणाली, चांगलीच आठवण आहे. त्याला फेकलंस अन मग लगेच उडी टाकून तूच त्याला बाहेर काढून आणलंस. श्रीधर म्हणाला, तो डुबक्या मारायला लागला, मग काय करू? नसता बाहेर काढला तर नाहक मेला असता. बेटा फार गमजा करत होता की आपण मोठं उत्कृष्ट पोहतो म्हणून. म्हटलं घे, पोहून दाखव. आत्या भाच्याकडे कौतुकाने पाहत राहिली. मग तिने कौतुकाने म्हटले, अख्ख्या देऊळवाडीत तुझ्यासारखा उत्तम पोहणारा कुणी नाही. तुझ्यापुढे कोण टिकणार बाबा? त्याच्या तांबूस चेहऱ्यावर अभिमान फुलला. पण लगेच हसून तो म्हणाला, आत्या, आमचा गावचा नाही पण परगावचा एक पोऱ्या टिकला. तुमच्या इथल्या शेजारच्या वकिलांचा मुलगा. त्यावेळी तुमच्याबरोबर सुटीत नव्हता का आला? खूप वर्ष झाली त्याला, 12-13 वर्षांपूर्वी. काय ग त्याचं नाव ते युगा, अभिराम की विराम असंच कायसं होतं. युगाने हळू आणि मृदू आवाजात नाव उच्चारले.
अभिराम नव्हे अन बिरामही नव्हे, त्याचं नाव अभिजित अभि. श्रीधर म्हणाला, होल हो, अभिजात. युगा म्हणाली, जात नव्हे जीत अभिजित. श्रीधर म्हणाला, बरं अभिजित, पण त्याचं पोहणं मात्र एकदम अभिजात होतं. मोठा स्मार्ट पोरगा, असा मस्त पोहायचा, जशी मासोळी सळकन सुळसुळत जाते तसा पोहायचा. आपल्या त्या ओझराच्या सुळक्यावरून खाली डोहात सूर मारायचा. छे बुवा, आपणाला तसा सूर मारायचा अजूनही धीर होत नाही. पोहता पोहता तो पाण्याच्या आत गडप व्हायचा आणि पार पुढं फलोंगावर निघायचा. एकदा पोहता पोहता असाच पाण्यात गडप झाला. युगाला वाटलं तो बुडाला. काय युगा, खरं की नाही? तो प्रसंग आता डोळ्यासमोर येताच या क्षणीही युगाचे अंग शहारले. तिने बाहेर पडू पाहणारा दीर्घ श्वास दाबून म्हटले, हो रे, नको ते अशुभ मनात आलं. श्रीधर हसून म्हणाला आणि ही सुधाला मिठी मारून मोठ्यांदा रडायला लागली. हिचा आक्रोश ऐकून तो बिचारा वर आला. आई म्हणाली, अरे रडेल नाहीतर काय करील, दुसऱ्याचं लेकरू बरोबर आणलं होतं. यूगंधरा निस्तू पाहणाऱ्या भावनेला कुठेतरी आधार शोधत होती. तिने झटकन म्हटले, तर काय रे, काही अघटित घडलं असतं तर आमच्यावर केवढा ठपका आला असता. श्रीधरने विचारले, काय करतो आता हा अभिजित, इथंच असतो का? आई म्हणाली, हो इथंच असतो, कॉलेजला लेक्चरर आहे. श्रीधर म्हणाला, मग आमच्या या लहानपणच्या रायवलला एकदा भेटलं पाहिजे. युगा मनात हसली. मग ती म्हणाली, पण सध्या तो इथं नाही, दक्षिण भारताच्या प्रवासाला गेलाय. श्रीधरने विचारले, केव्हा येणार? ती क्षणभर थांबली. मग म्हणाली, कोण जाणे, काही कल्पना नाही. आई म्हणाली, अगं काल माई आल्या होत्या, त्या म्हणत होत्या की सोमवारी येणार आहे. श्रीधर, तू आहेसच ना सोमवारपर्यंत, आता आल्यासारखा 4 दिवस राहा. श्रीधरने युगाकडे हसून पाहिले आणि म्हटले, 4 दिवस का, चांगले 8 दिवस राहणार आहे. युगा आता मोकळीच आहे. त्याचे बोलणे न ऐकल्यासारखे करून ती म्हणाली, श्रीदादा, सुधाताई देऊळवाडीला आलीय? श्रीधर म्हणाला, हो, 8 दिवस झाले येऊन, आपल्या बालबच्चांसह आलीय. युगाला हसू आले. ती म्हणाली, अरे तिला एकच मुलगी ना, आता 1.5 वर्षांची असेल. श्रीधर म्हणाला, पण आता दुसरा बच्चा झालाय ना? आईने कौतुकाने विचारले, सुधीला मुलगा झालाय केव्हा? श्रीधर म्हणाला, 6 महिने झाले. आईने युगाकडे पाहत म्हटले, माणकताईची सुधा तुझ्याच वयाची बरं, तुझ्यापेक्षा 3 महिन्यांनी लहानच, पण तिचं लग्न झालं, संसाराला लागली, 2 मुलं झाली. बोलता बोलता तिच्या चेहऱ्यावरून विषादाची छाया सरकून गेली. जणू काही तिच्या बुद्धिमान आणि सुंदर मुलीने आयुष्यातले काहीतरी फार मोठे गमावले होते. एखाद्या यशाच्या शर्यतीत ती खूप मागे पडली होती. जो विषय युगा टाळत होती तोच विषय आता श्रीधरच्या समोर उग्र रूप धारण करून आलेला पाहून ती झटकन उठली. आईचे बोलणे तोडत आहोत असे न दाखवता ती हसून म्हणाली, आई, मला सुलभाकडे लवकर जायचं आहे, तिच्या मुलाचं आज बारसं आहे, तेव्हा तिच्या आईनं आता सकाळपासून मला राहायला बोलवलंय. बोलता बोलता ती स्वयंपाकघरातून बाहेर पडली. श्रीधर तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे लोभावलेल्या नजरेने पाहत राहिला. ती दृष्टीआड झाली तरी त्याची नजर तिथून हलत नव्हती. जणू त्याची सर्व इंद्रिये त्या नजरेत एकवटलेली होती. त्याच्या नजरेतला भाव जाणून तिची आई मनातल्या मनात खुश झाली. स्वयंपाकघरातून बाहेर पडताच युगाच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले. हसरा मुखवटा गळून पडला आणि तिच्या मनाचा प्रसन्नपणा मावळला. का कोण जाणे, पण त्याचे आगमन तिला आनंददायी वाटले नाही. गौरीची आरास मांडण्याच्या तयारीत चैत्र अंगणी सुंदर रांगोळी रेखाटावी, त्यात रंग भरावेत आणि त्या विविध मनोहारी रंगात मन रमून जावे. तेवढ्यात अचानक कुठून तरी वाऱ्याचा झोत यावा आणि ती सुंदर रांगोळी विस्कटून टाकावी. हे पाहून मन जसे उदास होते तशीच तिची मनस्थिती झाली होती. त्याच्या बोलण्यातले एक वाक्य तिच्या कानात पुन्हा पुन्हा घुमत होते. आमच्या रायवलला एकदा भेटलं पाहिजे. रायवल? तो सहज म्हणाला की मुद्दाम हेतुपुरस्सर म्हणाला? खरोखर तो हेतू त्याच्या मनात आहे का? छे छे, काय मघा आपण स्वयंपाकघरात गेलो तेव्हा तो आपल्याकडे कसा टक लावून बघत होता. 6-7 वर्षांनंतर तो आपल्याला बघत होता हे खरे. आपल्यात बदल झाला असेल, आपले सौंदर्य वाढले असेल हेही मान्य करायला हरकत नाही. पण तो ज्या तऱ्हेने आपल्याकडे नजर लावून पाहत होता त्यात केवळ कौतुक आणि निष्पाप उत्सुकता नव्हती, त्यात आशाळभूत अभिलाषा होती. हो, निश्चितच होती. पुरुषाची नजर स्त्रीला काय कळत नाही काय? चांगली कळते. पुरुषी नजरेतले बारीक सारीक भेदसुद्धा तिला समजतात आणि जे तिच्या स्थूल नजरेला समजत नाहीत असे सूक्ष्मतील सूक्ष्म तिची मनोदृष्टी तत्काळ अचूकपणे टिपून घेते. आज हा अचानक आधी काही पत्र वगैरे न पाठवता एकदम उपस्थित झाला. तो असाच काही हेतू मनात धरून आला आहे का? शक्य आहे. मघा तो बोलत होता तेव्हा त्याच्या बोलण्यातला उत्तेजितपणासुद्धा विचित्र वाटत होता. तिच्या हातातला कंगवा तिच्या लांबसडक केसांत फिरत होता आणि त्याचबरोबर तिच्या मनात विचारांचे चक्र सुरू होते. थोड्या वेळाने तिने आपल्या विचारांना आवर घातला. जाऊ दे, अधिक विचार कशाला, ज्या मार्गाला जायचे नाही जाऊ दे. तिने केस विंचरणे संपवले. रोजच्यासारख्या दोन वेण्या न घालता आज तिने सैलसर अंबाडा बांधला आणि न्हाणीघर मोकळे आहे की तिथे मोलकरीण भांड्यांचा पसारा मांडून बसली आहे हे पाहण्यासाठी ती खिडकीजवळ आली. खिडकीतून खाली वाकले की मागच्या परसात घराला लागून असलेले न्हाणीघर दिसत असे, पण खिडकीतून खाली वाकण्यापूर्वीच तिची नजर समोरच्या बंद खिडकीकडे गेली. अभिजितच्या खोलीची ती खिडकी होती. दोन्ही परसातल्या आंब्याच्या झाडांच्या फांद्यांमधून पलीकडची ती खिडकी स्पष्ट दिसत असे आणि खिडकी उघडी असली की दुर्बिणीतून पाहिल्यासारखे आतले समोरचे कपाट, जवळच खुंटीवर हँगरला लावलेले त्याचे कपडे, खिडकीजवळ असलेले त्याचे लिहिण्याचे टेबल सगळे दिसत असे. तो असला की ही खिडकी उघडी असे, तो नसला की ती बंद असे. पूर्वी ही खिडकी अहोरात्र उघडी असे, पण ही खिडकी उघडी टाकून तिचा मालक बाहेर गेला की चिमण्या खोलीत बिनदिक्कत शिरून त्या खोलीचा ताबा घेत. आपल्या घरट्यासाठी सोयीस्कर जागा शोधण्यासाठी खोलीभर फिरत. तेवढ्यात आकाशातून घाईघाईने गवत आणि काड्या आणून कुठेतरी खुपसून ठेवत. तीच जागा पूर्वी हेरून ठेवलेली चिमणी त्याचवेळी येऊन आपला हक्क तिथे प्रस्थापित करी. मग काय, भांडण चिवचिवाट, एकाने आणलेला कापूस, काड्या, गवत उसकटून खाली फेकणे अनर्थ सुरू होई. एकदा तर एक पोपट त्या उघड्या खिडकीतून सरळ त्याच्या टेबलावरच्या दौतीवर मोठ्या डौलानं बसला. राघूच्या वजनाने दौतीचा तोल गेला आणि ती बिचारी तिथेच कोलमडली. पोपटाने विजयोन्मादाने पंख फडफडवले, पंख निळ्या शाईने भरले. टेबलावरच्या प्रत्येक वस्तूला त्याने निळा रंग फासला आणि निळे पंख घेऊन तो उडून गेला. ती दुर्दशा पाहिल्यापासून अभि बाहेर जाताना न विसरता आणि न चुकता खिडकी बंद करून घेऊ लागला. युगा त्या बंद खिडकीकडे पाहत राहिली. आणखी 4 दिवसांनी ही बंद खिडकी उघडेल. ती मनातच हसली आणि म्हणाली, अभि, तुझा रायवल इथे आलेला आहे, त्याच्याशी तुला द्वंद्व खेळावे लागेल. तेव्हा येताना म्हैसूरच्या म्युझियममधून अगर तंजावरच्या राजवाड्यातून 2 छानशा पल्लेदार तलवारी आण. आपल्या या कल्पनेची तिला मोठी गंमत वाटली. खरंच गडे, असं द्वंद्वयुद्ध झालं तर त्यात कोण जिंकेल? श्रीधर?
का? तो बलदंड आहे म्हणून, पण युद्धात शक्तीपेक्षा युक्ती आणि चपळता लागते. मग अभिच. त्या बंद खिडकीकडे ती तशीच पाहत राहिली. मग भानावर येऊन त्या बंद खिडकीला उद्देशून म्हणाली, सुलभेकडे वेळेवर जायला पाहिजे, नाहीतर तीच युद्धाला उभी राहील आणि आपल्या बाळाच्या बारशाला यायला असाच उशीर करेल. क्षणार्धात आपल्या न बोललेल्या संभाषणाच्या उत्तराने ती विलक्षण लाजली. त्या लाजेचा मोहक रंग तिच्या चेहऱ्यावर पसरला. मग झटकन खिडकीजवळून दूर होत टॉवेल आणि कपडे गोळा करून ती खाली जाण्यासाठी मागे वळली. त्याचवेळी समोर दारातून श्रीधर आत येत होता. त्याच्या हातात आंब्यांची करंडी होती. हनुमानाने हातावर धरलेल्या द्रोणागिरी पर्वतासारखी त्याने ती जड करंडी सहज धरली होती. दारात पाय ठेवताच तिचे लाजलेले मुख त्याच्या दृष्टीस पडले आणि तो विलक्षण आनंदी झाला. करंडी तिच्यापुढे ठेवून तो म्हणाला, युगा, ही तुझ्यासाठी खास भेट. तिने स्वतःला सावरले. चेहऱ्यावरची लाली निपटून टाकली आणि संथस्वरात विचारले, माझ्यासाठी खास भेट? हो हो, खास भेट. मी माझ्या हातानं अगदी निवडक फळं यात भरली आहेत. त्याच्या उत्तेजित स्वराकडे दुर्लक्ष करून तिने म्हटले, अरे शिरीदादा, पण एवढे आंबे, इतक्या दोन करंड्या कशाला आणल्यास? एवढे आंबे? अगं हे केवळ अर्धे आहे. अर्ध्या? अर्ध्य. समुद्रातलं ओंजळभर पाणी घेऊन ते त्यालाच भक्तिभावानं मनात काही प्रार्थना म्हणून अर्पण करायचं, याला अर्घ्य म्हणतात बरं. त्याच्या बोलण्यातला गूढार्थ तिला कळला, पण न कळल्यासारखे दाखवून ती किंचित हसली. स्मितहास्याने उजळलेल्या तिच्या चेहऱ्याकडे तो पाहतच राहिला. मग त्याने म्हटले, युगा, बाबांनी तुला बोलावलं आहे. बऱ्याच वर्षांत आली नाहीस. आई तर म्हणाली की येताना युगाला घेऊनच ये. सुधी तर तुझी वाट पाहते आहे. तिने हसून म्हटले, ही सगळी आमंत्रणं मी आनंदानं स्वीकारते, पण देऊळवाडीला यायचं म्हणजे ST तून उतरल्यावर 3 मैल रानमाळ तुडवीत शेतांच्या बांधांवरून कसरत करीत जायचं. छे रे, नाकी दम येतो. पण आता काही शेतं तुडवायला नकोत. आम्ही सरळ रस्ता करून घेतलाय. आता पावसाळ्यानंतर ST दाराशी येऊन उभी राहील. अरे वा, म्हणजे खूपच सुधारणा झालीय तर. तिच्या साध्या सरळ उद्गारात त्याला प्रतिसाद मिळाल्याचा भास झाला. त्याने उत्तेजित होऊन म्हटले, व्हायलाच हवी. पावसाळ्यानंतर गावात इलेक्ट्रिसिटी पण येणार आहे. खेड्यात सुधारणा नाही केली तर शहरातल्या माणसांना 3 मैलांची पायपिटी करावी लागते आणि त्यांच्या नाकी दम येतो. युगा हसली. चालू विषयाची पायपिटी तिलाही नको होती. तिने विषय बदलत म्हटले, शिरीदादा, मामा मामी सगळी मंडळी ठीक ना? सगळी ठीक. गंभीर चेहरा करून त्याने म्हटले, पण एक ठीक नाही. एक ठीक नाही? ते काय? तू हे शिरीदादा शिरीदादा करतेस ते. तिच्या कपाळी नकळत आठ्या पडल्या. पण लगेच तिने हसून म्हटले, मोठ्या भावाला दादा म्हणणं योग्य नाही का? त्या दृष्टीने पाहिले तर स्त्रीचे पुरुषाशी विश्वबंधुत्वाचे नाते आहे. सगळ्या पुरुषांशी बंधुत्वाचे नाते कसे जमेल? त्याची गंभीर मुद्रा उजळली. त्याने उत्साहाने म्हटले, मला तेच म्हणायचे आहे. स्त्रीने जगातल्या सगळ्या पुरुषांना बंधू मानले तर पृथ्वीवरचा निसर्ग एका क्षणात नाहीसा होईल. आपले कपडे, टॉवेल घेऊन जिन्याकडे वळत तिने हसून म्हटले, हो ना, म्हणून तो निसर्ग जर टिकवायला हवा असेल तर शहाण्या स्त्रीने तरुण पुरुषाला आपला बंधू मानावा, प्रौढाला पिता म्हणावे आणि वृद्ध पुरुषाला आजोबाचा मान द्यावा. बोलता बोलता ती जिना उतरू लागली. खालून अरुण जिना चढत होता. तिने मोठ्याने म्हटले, अरुदादा, वर शिरीदादा तुझी वाट पाहत बसलाय, जा लवकर. त्याने काहीशा आश्चर्याने म्हटले, म्हणजे आज आला सुद्धा? मला वाटते पत्राला तार समजून तातडीने गृहस्थ आला. युगा अर्धा जिना उतरली होती. तिला पुरती उतरू देण्यासाठी अरुण अर्ध्या जिन्यातून परत खाली उतरून चौकटीत उभा राहिला. खाली चौकटीत येताच तिने आश्चर्याने विचारले, म्हणजे शिरीदादाला तू पत्र पाठवले होतेस इथे येण्यासाठी? आईचे पत्र मी लिहून दिले होते. म्हणजे आईने पत्र पाठवले होते, मी नव्हे. आणि दोन दोन पायऱ्या टाकीत तो वर निघून गेला. युगा तडक मागील दारी न्हाणीघराकडे गेली. बंबातले पाणी सळसळत होते. तिचे मनही संतापाने सळसळून उठले. म्हणजे श्रीधरचे येणे अनाहूत अनपेक्षित नाही. आईने पत्र पाठवून त्याला बोलावून घेतले आहे. एरवी माहेरी तिला पत्र पाठवायचे झाले तर ती आपल्याकडून लिहून घेते. मग हे पत्र माझ्याकडून का लिहून घेतले नाही? तिने त्या पत्रात मजकूर काहीही लिहिलेला असला तरी उद्देश स्पष्ट दिसतो आहे. आपण गेल्या कित्येक वर्षांत आजोळी गेलो नाही याचे कारण केवळ अभ्यास असतो म्हणून नव्हे. आजोबांनी एकदा श्रीधरवरून आपली चेष्टा केली होती. मामाही बहिणीला म्हणाले होते, अक्का, तुझी मुलगी आमच्या घरात देऊन टाक, इनामदारीण बनेल. आपण त्यावेळी खूप चिडलो होतो. आता आजोळी पुन्हा कधी जायचे नाही असा निर्धार करून टाकला होता. मोठी झाल्यानंतर आपण ती चेष्टा विसरून गेलो होतो. तो निर्धारही लक्षात राहिला नव्हता. तरी पण आजोळी जाण्याची उत्सुकता राहिली नव्हती. खेडेगावात आपल्याला करमणार नाही म्हणून आपल्याला तिकडे जाणे नकोसे वाटते. तिकडे गेले की नाना इथे एकटे पडतात. त्यांच्या जेवणा खाण्याची आबाळ होते म्हणून आईबरोबर आपण जात नाही. हो, आज आईने तेवढ्यासाठीच त्याला बोलावले असणार. असू दे, बोलावू दे, मी तयार पाहिजे ना. हळूहळू तिचे मन शांत झाले. प्रकरण 3 समाप्त झालं. जर हे कथालेखन तुम्हाला आवडत असेल तर मी पुढचा प्रकरण लवकरच घेऊन येईल. त्यासाठी कमेंटमध्ये हो टाईप करा, जेणेकरून मला तुमच्याकडून प्रेरणा भेटेल. आणि तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.